खतरनाकच बकरं बघा, पाहू शकता मित्रांनो. गाव कोणतं आहे? सरवडे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या गावचा निसर्ग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलोय आठवडी बाजार येथे, मुरगुड येथे, आणि इथं आता शेळ्या मेंढ्यांचा बाजार आहे, तुम्ही पाहू शकता.
काय सांगितलं?
गावण आहे.
काय सांगितलं?
16,000.
16,000. हे काय करडू तिचं?
शेळी दिली, मस्त पिल्लं आहे ते.
पिल्ला आहे होय. कोणतं गाव? खडकेवाडा. घ्यायचे आहे, बघूया की, चाललंय की. इकडे व्यवहार चाललाय वाटतं.
दादा काय सांगितलं?
हे दादा काय सांगितले? काय सांगितले?
18,000.
18,000. 18,000. कोणतं गाव?
हळदी.
हळदी.
जातीचं आहे ते वगैरे.
हां?
जातीची आहे गिड्डी.
ती जात गिड्डी, हा ती गिड्डी जाते.
गाभण आहे वाटतं पहिला.
पहिला राहिला. एवढीच आहेत वाटतं रे, ते नाहीत वाटतं. हां होय, झालं वाटतं रे, उलागला वाटतं. हां उलागला ना होय. हे बकरी कोणतं गाव रे? गाव कोणतं आहे? सरवडे. ते बारकंच आहे ना. हां ते कोण आहे? तुमचंच काय रे? दुसऱ्याच आहे का ते? व्हिडिओ यूट्यूबला, यूट्यूबला तुझा यूट्यूबला या भाई. ते कुठली आहे? विकल्यात काय, दिल्यात काय?
द्यायचे.
कुठली जात? कोणतं गाव? वडगाव.
काय सांगितलं?
10,000. 10,000. हे 10,000. हे पालवा आहे ना
16 सांगितलं बघा दोन्हीचे.
दोनशे.
गाब नाही थोडं, गाबण नाहीत का? गाबण नाही आली ते अरे घालवायला नाही.
आल्यात काय? काय उलागला बाजार सगळा. लवकर या पाहिजे होता आपण. हां,
लवकर या पाहिजे.
लय वेळ झाला आपला.
काय सांगितलं?
काय सांगितले? 11 17. गाव कोणतं? हां, बेंगरूळ. बेंगरूळ.
14 किलो वजन करायचं.
मित्रांनो, मी आलोय मुरगुड येथे आठवडी बाजार येथे आणि इथं शेळ्या मेंढ्यांचा बाजार आहे, पाहू शकताय. इकडे मेंढ्या आहेत.
तू सांग रे बा, नको.
कोणतं गाव हो? हो दादा, व्यवहार चालू आहे इकडे.
सांग सांग सांग.
इकडे बारकी आहेत रे, उलागले वाटतं. हां, पालवी आहेत.
पाटा
ही पाट आहे ही आता 3 महिन्याची असेल. ही
2.5-4 महिने झाला.
4 महिन्याची. दादा काय सांगितले?
बोला घ्यायचं याचं 6.25 सांगितलं.
हां, 6.25.
6.25 सांगितलं. बोला किती देता ना व्हिडिओ करायला.
काय नाही तुझं काही करत नाही थोडं.
सटत तिन्हींचे काय सांगितलं?
बोला ही पाटा आणि ती पालवा आहे. पाटानं काय सांगितलं? पाटांचं काय तीन पाहिजे. तिन्ही या तिन्ही पाहिजे. तिन्ही आहे, तिन्ही 18,000.
18,000. कोणतं गाव? कोणतं गाव दादा? अरे तुझ्याकडे मिळतात का सर्व?
पडगाव पडगाव.
बडगाव. काय दररोज आहे? दर आठवड्याला? तुमचा मोबाईल नंबर?
81 80 93
81 80 93. सांग की रे.
85 80.
85 80.
काय करणार आता हे नेमकं सांग.
यूट्यूबला आहे, चॅनल आहे. हो दादा, गाव कोणतं? हां, कुर्णी.
मोबाईल नंबर काय? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9637052017.
9637 05 2017.
052017. 2017.
नाव काय तुमचं?
अशोक परबावळे.
अशोक परबावळे यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही बकरी वगैरे घेऊ शकताय.
परबावळे.
विकलीत का नाही? झालीत का नाहीत?
चला.
आहेत बघा, पाहू शकता मित्रांनो, भरपूर आहेत.
उभा आहे.
कोणाचे?
आमची.
तुमचीच आहे. बकरं बघा कसला आहे मित्रांनो. किती आहे प्राईस? होय, त्या बकऱ्याचे, त्या मोठ्या बकऱ्याचे किती आहे?
हां, तिथं 30 सांगितले.
30 काय? बकरी मेंढ्या भरपूर आहेत बघा, पाहू शकताय. दादा नंबर सांगा तुमचा.
985020 2109.
9850 20 2109. गाव कोणतं?
भडगाव.
बडगाव. मित्रांनो, ह्या दादांकडे कॉल करून तुम्ही विचारू शकताय बकऱ्यांची प्राईज वगैरे. बकरी असतात, शेळी असतात काय?
शेळ्या नाही, बकरी.
फक्त ओनली बकरी, ओनली बकरी. इकडं पण आहेत बघा, पाहू शकताय. दादा गाव कोणतं? गाव कोणतं? कुर्णी. नंबर सांगितला दादा तुझा. सांगायला काय?
त्या वय ते आहेत लय भाकूड झाले आता ते पाऊल बघाले.
हे लय हे झालं. अरे नाही, हे तर नाही हो, हे तर ना बोलाव ना आम्ही.
आणि पांढरं मग तसलंच उठत जाते का? आता हे माझं सगळं ह्यो डाग आहे बघ सगळा.
हां, 17,000 नाही, हा एवढ्यात आम्ही सांगितलं. मस्त आहे.
हायच्या मायला काय सांभाळलं.
चायला खतरनाकच. गाव कोणतं दादा? दादा गाव कोणतं?
अगं इथलंच की.
इथलंच आहे वय.
कोपरला देवाला.
मारतेला आहे.
हात हात जातो. होय.
टकरीच आहे का?
हे कर की.
हे खतरनाकच बकरं.
कुठे तो वर बाबा.
हे
जवळ आहे. दुसरं आलं ते
टकरीच आहे. तुमचं आहे का?
माझा मुलगा आहे तिथं माझ्या.
तुझं झालं?
टोपला.
हा युट्यूब युट्यूब. होय होय.
मामा.
असं आहे वय. यात्रेसाठी आणले वय? देवाला आणलंय काय? खतरनाकच बकरं बघा, पाहू शकता मित्रांनो.